हरि ओम. सार्थक वाटे झाली या वेचाचे, जीवनगाथा एका तपस्विनीची या शीर्षकांतर्गत पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे यांच्या संकलित आत्मवृत्ताचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण पाचवं, सद्गुरु कृपेचा परिसस्पर्श, याचा भाग एकतीसावा. श्री लक्ष्मी गुरुकृपा अपार्टमेंटमधील ब्लॉक नुकताच आमच्या ताब्यात आला होता. सकाळी साडेदहा वाजता स्वामीजी, सरलाताई आणि मी त्या ब्लॉकवर गेलो. तिथं सामान अजून नीट लागायचं होतं. स्वामीजी म्हणतायत, हे असं सर्व सामान खाली पडलेलं बरं दिसत नाही, हे आपण माळ्यावर ठेवू. मी स्टुलावर चढतो, तुम्ही दोघी मला हे द्या, मी वर ठेवतो. सुषमाताई म्हणतात, नको नको, तुम्ही दोघं काही करू नका, ते अवजड आहे. मी नंतर कुणाला तरी मदतीला घेऊन ते आवरून ठेवीन. आता सध्या इथं कोणी येणार नाही, तेव्हा असू दे पसारा. स्वामीजी म्हणतात, असं कसं, कोणी येणार नसलं तरी तो आहेच ना, तो म्हणजे परमात्मा. नाही असं कसं होईल? आत्ताच हे सर्व व्यवस्थित लावलं पाहिजे. पाच मिनिटात सर्व उरकून टाकू. हं, चला, बघत उभ्या राहू नका. त्यावेळी स्वामीजी सरलाताई सत्तरीच्या पुढे, मी साठीच्या पुढे. स्वामीजींच्या म्हणण्याप्रमाणे सर्व सामान माळ्यावर लावून आम्ही बाहेर येऊन बसलो. स्वामीजी म्हणतायत, हं, आता बघा सगळं कसं छान दिसतंय. कधीही इथं कोणी नाही असं समजू नये. तो अखंड सदा सर्वकाळ आहेच आहे. म्हणून नेहमी सर्व वस्तू जिथल्या तिथं असाव्या. जागा कशी स्वच्छ, नीटनेटकी, व्यवस्थित असावी. कागदाचा कपटा देखील पडलेला नसावा. माझ्या मनात आलं, ही संतांची पारमार्थिकी दृष्टी. माझ्या मनात आलं, परमेश्वराचा कुठेच अभाव नाही असं पक्कं वाटणं यालाच भाव म्हणतात. स्वामीजी म्हणतात, त्या जागेत उत्तम केंद्र करायचं हे तुमचं स्वतंत्र कार्य आहे. त्यासाठी काय तो खर्च करा. पैसे नुसते साठवून ठेवायचे नाहीत. मुलांसाठी संस्कार केंद्र, पुस्तकं, काय आणायचं ते आणा. जे खर्च केले त्याचा उच्चार नको, मग केलेलं व्यर्थ जातं. तसंच सर्व पैसे खर्च करायचे नाहीत, गरजेपुरते ठेवायचे. पण नुसतेच पैसे साठवले तर अंतकाळी व्यग्रता येते.
तशी तुम्हाला येऊ नये म्हणून मी जपतो आहे. जेवढं आपण केलं त्याचं शेवटी समाधान हवं. केंद्रासाठी खर्च केला तर त्यात स्वार्थ नाही. आपण जे चांगलं करू ते परमेश्वराकडे रुजू असतं. तिथे एक चांगला देव्हारा करून घ्यायचा. ओट्याखाली देव्हारा हे खरं नाही. स्वामीजींच्या पश्चात एकोणीसशे नव्याण्णवमध्ये एक सुंदर देव्हारा करून या वास्तूत ठेवला गेला. तो देव्हारा एका साधकानं आपल्या कारखान्यात बनवून वस्तुरूप देणगी म्हणून श्री गुरुकृपा साधना केंद्राला दिला. माझा स्वतःचा नागनाथ पाराजवळचा ब्लॉक ताब्यात आल्यावर गणेश चतुर्थीच्या आधी मी स्वामीजींना विचारलं, त्या जागेत गणपती बसवायचा का? दीड दिवस, तीन दिवस त्याची पूजा अर्चा करावी का? स्वामीजी लगेच म्हणाले, नको, नवीन काही वाढवू नका. एका वर्षी गणपती बसवला की दरवर्षी त्याप्रमाणे करावं लागतं, तेव्हा यापुढे तसं काही नको. साधनेवर भर द्यावा. नेहमी जी देवपूजा तुम्ही करता ती मात्र अवश्यमेव करावी. स्वामीजींची दररोजची देवपूजा, शिवपिंडीवर अभिषेक मोठ्या भक्तिभावानं चालत असे. परंतु उगीचच उपास तपास, देवळातून जाणं, तीर्थयात्रा करणं यावर ते फारसा भर देत नसत. वर्षातून आषाढी, कार्तिकी एकादशी, शिवरात्र एवढे उपवास ते करत. आजारी पडल्यानंतर तेही त्यांनी सोडून दिलं, परंतु ध्यानधारणा, नामस्मरण, ग्रंथांचं वाचन, चिंतन शेवटपर्यंत सोडलं नाही. दरवर्षी घरी केली जाणारी सत्यनारायणाची पूजा पुढे बंद केली, पण शनिवारी नारळ फोडून हनुमंतापुढे प्रसाद ठेवणं सुरू राहिलं. म्हणजे साधकांच्या दृष्टीनं कशाला महत्त्व द्यायचं, काय गौणत्वानं घ्यायचं, हे संतांच्या संगतीत राहिल्यानं लवकर लक्षात येतं. ध्यान मंदिरात पिण्याचं पाणी हवं म्हणून मी खालच्या नळावरून कळशीनं पाणी आणून पिंपात भरत होते. ध्यान मंदिर तिसऱ्या मजल्यावर. दोन तीन पाण्याच्या खेपा झाल्या. सरलाताईंनी मला बोलावून घेतलं. स्वामीजी मला म्हणाले, काय चाललंय, एवढं पाणी कशाला भरता? मी म्हटलं, मी ध्यान मंदिरात राहते, साधकांना आल्यावर पाणी लागलं तर भरून ठेवायला नको का? नळ येतो तेव्हा पाणी भरायला इथं कोणी नसतं म्हणून मी भरते. त्याबरोबर एकदम स्वामीजी म्हणाले, यापुढे पाणी तुम्ही भरायचं नाही, केंद्राची स्वच्छता देखील तुम्ही करायची नाही, ही सर्व कष्टाची कामं बंद. ते सर्व मंडळ बघेल. तुम्ही फक्त थोडा वेळ सरलाताईंना मदत करायची, ती देखील सकाळी दोन तास, दुपारी भोजनाच्या वेळी थोडा वेळ, बाकीचा वेळ लेखन, वाचन, साधना, प्रवचनं एवढीच कामं करायची. आता वयाची साठी जवळ येत चालली, तेव्हा यापेक्षा जास्त कष्ट शरीराला झेपणार नाहीत. तेव्हा शरीराला सांभाळून काय ते काम करा.
आज इथेच थांबूया. यानंतरचा बत्तीसावा भाग आपण उद्या ऐकूया. अखंड करी सोहम ध्यान, कृतार्थ जीवन होय त्याचे. हरि ओम तत्सत.